नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण फ्रीजशिवाय टिकणारं कांदा खोबऱ्याचं वाटण कसं बनवायचं ते बघणार आहे. आता त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. इथे चार चमचे धणे घेतलेले आहे, हे गावठी धणे घेतलेले आहे, त्यामुळे आपलं जे वाटण आहे ते अतिशय चविष्ट होतं. त्यानंतर एक चमचा खसखस, एक चमचा पांढरे तीळ, एक चमचा जिरं, एक चमचा बडीसोप, दोन इथे मसाला वेलची, एक चक्रीफूल आणि त्यानंतर अर्धा चमचा इथे काळी मिरी, अर्धा चमचा लवंग, चार ते पाच दालचिनीचे तुकडे, एक मोठी जावित्री आणि चार ते पाच पाने इथे मी तमालपत्र असे बारीक करून घेतलेले आहे. आता त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे एक कढीपत्त्याची काडी आणि त्यानंतर पाच मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे, पातळ कट करून घेतलेले आहे. दोन इंच आलं, मुठभर इथे गावठी लसूण घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक मोठी खोबऱ्याची वाटी किसून घेतलेली आहे, ही मोठी वाटी आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे इथे दोन चमचे मी आपलं साधं आपलं मिरची पावडर घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे मीठ. तर चला सुरुवात करूया. तर इथे आता गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे. यामध्ये आपण प्रथम धणे भाजून घेणार आहे. धणे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर इथे दोन तीन मिनिटांमध्ये आपले धणे छान असे खमंग भाजलेले आहे. आता यामध्ये आपण सगळं हे साहित्य घालून घेऊ आणि दोन ते तीन मिनिटे फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. खूपही जास्त भाजायचं नाही, नाहीतर त्याचा वास कमी होतो. तर बघा पटकन असं हे भाजल्या जातं. वाटणसुद्धा चवीला छान लागतं. आणि आता ज्या सर्व्हिसवाल्या महिला असतात, रोजचं ऑफिसला जावं लागतं किंवा वेगवेगळ्या कारणांनी कामाला बाहेर पडावं लागतं, वेळ भेटत नाही, त्यासाठी असं हे वाटण एकदा करून घेतलं की तुम्ही महिनाभर हे फ्रीजच्या बाहेरसुद्धा ठेवून खाऊ शकता. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन किंवा त्याच त्याच मसाल्याचं खाऊन कंटाळा येतो, तर हा वेगळं हे वाटण तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतं. बघा छान असे हे भाजलेलं आहे. आता आपण हे थंड करण्यासाठी डिशमध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला कांदा.
कांदा आपल्याला हलकासा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे आणि यामध्येच आपल्याला मीठ घालायचं आहे. मिठामुळे काय होतं, पाणी सुटतं आणि पटकन असा हा कांदा शिजला जातो आणि हे वाटण टिकायला मदत होते. मिठामुळे आपलं हे वाटण आहे ते अजिबात खराब होत नाही, हे महत्त्वाची टीप आहे. आता कांदा आपण छान असा परतून घेऊ. तर मिठामुळे कांद्याला छान पाणी सुटलेलं. आता पाणी सुटल्यामुळे काय होतं, कांदा असा शिजला गेलेला आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे खोबरं आणि त्यानंतर कढीपत्त्याची पाने. आता कढीपत्त्याची पाने आपण जेव्हा भाजीत टाकतो त्यावेळेस मुले खात नाही, तर अशा पद्धतीने ह्या मसाल्यामध्ये जर टाकलं, वाटणामध्ये जर टाकलं तर वासही छान येतो आणि आपल्या पोटामध्ये सुद्धा जातं आणि पौष्टिक आहे, जीवनसत्व भरपूर असतात, आपल्या केसांसाठी डोळ्यांसाठी अत्यंत गुणकारी आहे कढीपत्ता. याआधीसुद्धा कढीपत्त्याची चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, ती माझ्या चॅनलवर तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आता यामध्ये आलं आणि लसूण खोबरं सगळं घालून घेतलेलं आहे. आता हे खरपूस असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण कांदा, खोबरं, आलं, लसूण, कढीपत्ता परतून घेतलेला आहे. खूपही जास्त परतवायचा नाही, नाहीतर त्याला कडवटपणा येतो. खूप लाल करायचा नाही किंवा काळाही करायचा नाही. आता तळापासून हे हलवत हलवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे छान असं भाजून घेतलेलं आहे मंद गॅसवर. मंद गॅसवरच भाजायचं म्हणजे छान असं हे भाजल्या जातं. आता हे आपल्याला गॅस बंद करायचा आणि फॅन खाली ठेवून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता इथे कांदा, खोबरं, आलं, लसूण हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. यामध्ये घालायचे आहे आपल्याला मिरची पावडर आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिरची पावडर आपण सगळी मिक्स करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपण जो कोरडा मसाला भाजून घेतलेला तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे, कारण तो पूर्णपणे थंड झालेला आहे आणि कोरडाच आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे.
तर इथे एकदम बारीक असा आपण वाटून घेतलेला आहे आणि मस्त असा सुगंध सुटलेला आहे. आता त्यानंतर काय करायचं, आपण कांदा खोबरं हे वाटण आहे. आता मोठं भांडं घेतलेलं आहे त्यामुळे पटकन होईल. आता हे सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे कांदा खोबऱ्याचं जे ओलं मिश्रण होतं ते आपण वाटून घेतलेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपण बिलकुलही पाणी वापरलेलं नाही. जे कांद्यामध्ये ओलसरपणा असतो त्याचंच हे बारीक झालेलं आहे. पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, कारण आपल्याला हे महिनाभराचं वाटण करायचं आहे. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे आपण जे सुक्का मसाला जो वाटून घेतला तो यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, जे आपण कांदा खोबरं सुक्कं जे मसाला वाटण करून घेतलेलं ते सगळं मिक्स करून झालेलं आहे आणि अतिशय सुगंध असा वास दरवळत आहे. तर ह्या वाटणामध्ये आपण चिकन, मटण, कडधान्य, फळभाज्या सगळ्या भाज्या आपण ह्या वाटणामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने चविष्ट बनवू शकतो. जर मुली हॉस्टेलला असतील, हाताने जेवण बनवत असतील तर असा महिनाभर टिकणारं हे वाटण तुम्ही एकदा बरणीमध्ये भरून मुलींना दिलं तर त्यासुद्धा छान अशा स्वयंपाक शिकतील, सुंदर सुंदर अशा भाज्या बनवून खातील. तर असं हे महिनाभर टिकणारं वाटण तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. बरणीत भरायचं आणि झाकण लावून पॅक असं मा फ्रीजच्या बाहेर ठेवायचं, म्हणजे छान असं टिकतं. फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही. ज्यावेळेस बरणीत भरतो त्यावेळेस बरणी स्वच्छ कोरडी असावी. ज्यावेळेस काढतो त्यावेळेस चमचा कोरडा असावा, स्वच्छ असावा, म्हणजे हे वाटण छान असं महिनाभर टिकतं. अशा पद्धतीचं टेस्टी वाटण तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.